Amravati शहरातील हनुमान नगर येथे संपूर्ण झऱ्यामधून पाणी रोडवर आल्याने नाल्या तुडुंब भरले आहे. तर यातील जंतू व किडे हे संपूर्ण आता नागरिकांच्या घरात येत असल्याने नागरिकांत भीतीचे वातावरण पसरले आहे. या संदर्भात मनपा प्रशासन व संबंधित नगरसेवकाला वारंवार पत्र सूचना व निवेदन देऊन सुद्धा निवेदन देऊन माहिती दिली, मात्र यावर कोणत्या प्रकारचा परिणाम न झाल्याने आता येथील महिला व नागरिक आक्रमक झाले आहे. तर संपूर्ण रोडवर पाणी प्रत्यक्ष आल्याचे दिसत आहे. त्यामुळे येथील नागरिक राहत कसे असेल हा प्रश्न आता निर्माण झाला आहे. या संदर्भात प्रशासनाला नगरसेवकाला वारंवार सूचना देऊनही कोणत्या प्रकारची व्यवस्था अजूनपर्यंत करण्यात आली नाही. संपूर्ण नाल्या तुडुंब भरले आहे. साफसफाई करणारे सुद्धा येत नसल्याचं नागरिकांनी प्रतिक्रिया त्यांना सांगितले. स्थानिक शहाणे यांनी या संदर्भात प्रतिक्रिया दिली. त्वरित या कामाची दखल न घेतल्यास किंवा साफसफाई न केल्यास नवीन नाली न बांधल्यास तीव्र आंदोलनाचा इशारा यावेळी महिला व नागरिकांनी दिलाय. यावेळी मोठ्या प्रमाणात हनुमान नगर मधील महिला, पुरुष व नागरिक यांनी माध्यमांना माहिती दिली. Bureau report, the Sting Operation News, Amravati.
शहरातील हनुमान नगरमध्ये मोठ्या प्रमाणात सध्या घाणीचे साम्राज्य पाहायला दिसत असून यावेळी मोठे किडे सध्या घरात घुसत आहे. या संदर्भात महानगरपालिकेला वारंवार येथील नागरिकांनी तक्रार दाखल केली, निवेदन दाखल केले, मात्र अजूनपर्यंतही यावर कोणत्याही प्रकारचं उपाययोजना महानगरपालिकेने केल्या नाही किंवा सफाई कामगार इथे येतात आणि इथून निघून जातात की कचरा आहे, असा आहे, तसा आहे, उडवाउडवीचे उत्तर येथील नागरिकांना देतात. या संदर्भात आपल्यासोबत येथील जे नागरिक आहे ज्यांनी निवेदन सादर केले ते बोलणार आहे.
माझं नाव साहेबराव शहाणे, मी हनुमान नगरमधून बोलत आहे. आमच्या इथं नगरसेवक आशिष अतकरी हा नगरसेवक आहे आणि पाच वर्षात त्यांनी कुठलेही कामं केले नाही आमच्या नगरातील. आणि आमच्या घरासमोर बारिश असो, उन्हाळा असो, हिवाळा असो, या मैदानात सगळं मांडीभर पाणी राहते आणि किडे राहते पाण्यात आणि जंतू जंतू वगैरे फिरते, मुंगी झाले, उंदरं झाले, आमच्या घरात बसते.
किडे घरात येते, घरात.
घरात जाता येत नाही. घरात आज
घरात जाता नंतर घरात जाताही नाही येत आम्हाला, पाटली वगैरे टाकून जा
गल्लीत पण पाणी येते.
पावसाळा पावसाळा नसतानाही नोव्हेंबर महिना आहे, पण नोव्हेंबर महिन्यात अशी परिस्थिती या अमरावती शहरात आपल्याला पाहायला मिळत आहे.
न
या संदर्भात आपण आवाज उठवला नाही का?
उठवला पण लक्ष घेतलाच नाही, कानावर नाही घेतला त्याने, त्या व्यक्तींनी.
पुष्कळ वेळा सांग.
हो करतो, हो करतो, हो करतो अशा याने टाळून घेतलं त्याने काम. पाच वर्षात काहीच कामं नाही केलं.
आपल्यासोबत महिलासुद्धा इथं जुळलेल्या आहे. या संदर्भात महिलासुद्धा सांगणार आहे काय परिस्थिती आहे. दिवसभर पाणी राहते, किडे राहते, काय त्रास होत आहे घरात?
खूप त्रास होत आहे.
दिवसभर असंच परिस्थिती असते. काम सफाई कामगार इथे येते नाही आहे, सफाई कामगार येतात नाही
पावसाळ्यात तर खूपच राहते. नाही नाही. कामगार येतात, वरवर नाली काढतात, चालले जातात, पूर्ण नाली काढत नाही. आणि या गल्लीमध्ये तर खूपच पाणी साचते, टोंगाडा टोंगाडाभर पाणी साचते. घरामध्ये जायला किती त्रास होते आणि किडे किती येते घरामध्ये. आम्ही म्हटलं पुष्कळ वेळा, पण ते म्हणते पाहते आणि चालले जाते.
मोठ्या प्रमाणात.
The sting operation news, सत्याचे दुसरे नाव, अन्यायावर लेखणीचा घाव.